खरं तर आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला सगळ्या गोष्टी खूप सोप्या करून सांगितलेल्या आहेत. त्या सोप्या गोष्टी अजून सोपं करण्याचं काम फक्त आपण ह्या ठिकाणी करतो आहे की तुझा आज्ञाचक्र डेव्हलप आहे, तू जो अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे तुझ्या लक्षात राहिलेला आहे. तू जो काही पेपर सोडवणार आहे त्यामध्ये तू जो काही अभ्यास केलेला आहे त्या अनुसार सोडवणार आहे. नमस्कार, आपली सुरू आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीची व्हिडिओ सिरीज आणि या व्हिडिओ सिरीजमध्ये आत्ता आपण अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत. एक प्रश्न असा आलेला आहे की जर समजा आम्ही प्रवासामध्ये आहोत तर आपण त्या त्या चक्रावरती हात ठेवून हील नाही करू शकत, तर हील कसं करायचं असतं? किंवा आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा हील करतो तेव्हा तो व्यक्ती आपल्यासमोर नाही आहे, त्याला हील कसं करायचं असतं, याविषयी आपण पाहणार आहोत ते पुढच्या व्हिडिओमध्ये. पण या व्हिडिओमध्ये आपण प्रवासामध्ये असताना, चार चौघांमध्ये असताना जर आपल्याला वेळ आहे आणि आपल्याला असं वाटतंय की आता ध्यान करावं तर हील कसं करायचं हे पाहणार आहोत. एवढंच नव्हे तर काही गृहिणी स्वयंपाक करत असताना, काही माणसं काम करत असताना स्वतःला हील करू शकतात. ते या सगळ्या माध्यमातून आपल्या स्वतःला जे काही आजार आहेत त्यापासून मुक्त करू शकतात. तर ती गोष्ट आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्हाला सप्तचक्राचं जे ध्यान आहे, आपल्या व्हिडिओ सर्व पाहून तुम्हाला सप्तचक्राचं ध्यान जे आहे ते व्यवस्थितपणे करायचं आहे, ते शिकायचं आहे. कमीत कमी 21 दिवस तुम्हाला हे ध्यान करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सुरुवातीपासूनच ते ध्यान करताना जे काही आपण त्या चक्राचे रंग सांगितलेले आहेत, त्या चक्राचा देवता सांगितलेला आहे, या गोष्टी तुम्ही ना पाठ करा, त्या डोक्यामध्ये एकदम फिक्स करा. म्हणजे होईल असं का तुम्ही फक्त जरी डोळे बंद करून यम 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 असं जरी म्हटलं तरी त्याचा इम्पॅक्ट हा तुमच्या हृदय चक्रावरच होणार आहे. कारण की त्या त्या चक्रामध्ये त्या त्या मेमरीज ज्या आहेत ह्या सेव्ह होणार आहेत. आपण त्यांना सांगितलेलं आहे, मूलाधार चक्र लाल रंगाचं फूल आहे, ते घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं आहे, त्याचा देवता जी आहे ती गणपती आहे, हे आपण सांगितलेलं आहे, हे रजिस्टर्ड केलं आहे वारंवार वारंवार वारंवार. हा उजवा हात आहे, हा डावा हात आहे, बरोबर. आपल्याला जेव्हा सांगितलं की आता डावा हात पुढे करा, आपण कन्फ्यूज होत नाही, अरे डावा कुठला उजवा, कारण की आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, आपल्या पेशींमध्ये, त्या पेशींमध्ये ज्या सेल्स मेमरी असतात त्याच्यामध्ये ही गोष्ट रजिस्टर्ड झालेली आहे. ही गोष्ट रजिस्टर्ड होण्यासाठी काही कालावधी जावा लागतो आणि ह्या कालावधीमध्ये तुम्हाला सप्तचक्राचं ध्यान करायचं असतं, मेडिटेशन करायचं असतं. ध्यान करणं ही एक अतिशय आनंददायी आणि सुखाची गोष्ट आहे, कारण त्यावेळेस आपण स्वतः आपण आपल्याशी प्रामाणिक असतो.
आपण डोळे बंद करून असं नाही म्हणत की हा बघतोय का, तो बघतोय का, मला ध्यान करायचं असं नाही म्हणत आपण. आपण यासाठी करतो कारण त्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात आणि आपल्याला ज्या गोष्टी करायच्या असतात त्याच्यामध्ये आपण प्रामाणिक असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला ह्या गोष्टी एकदा त्या त्या चक्रांशी निगडीत आहेत, त्या एकदा तिथे रजिस्टर्ड झाल्या, त्या फिक्स झाल्या की तुम्हाला फक्त डोळे बंद करायचे. समजा मला आत्ता माझ्या मणिपूर चक्राचं ध्यान करायचं आहे, तर मणिपूर चक्रावरती लक्ष फक्त केंद्रित करायचं आणि असं इमॅजिन करायचं का त्या ठिकाणी एक पिवळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतंय आणि मनातल्या मनामध्ये रम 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 असा मंत्र म्हणायचा. तुम्ही एकदा ही सुरुवात केली, 1 मिनिटं 2 मिनिटं शांतपणाने केलं तर तुम्हाला जाणवेल का तुम्ही बाकीची कामं तर करताय, पण त्याचबरोबर तुमचं हे चक्र जे आहे हे याचं काम करतं आहे. तो मंत्र जो आहे तो आता तुमच्या माइंडमध्ये रजिस्टर्ड झालेला आहे, ते सतत तुमच्याबरोबर होतं आहे आणि मग तुम्हाला अजून लवकर रिझल्ट येणार आहे. हाच प्रश्न होता की प्रवासामध्ये असताना काय करावं, तर त्याचं हे उत्तर आहे. खरं तर आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला सगळ्या गोष्टी खूप सोप्या करून सांगितलेल्या आहेत. त्या सोप्या गोष्टी अजून सोपं करण्याचं काम फक्त आपण ह्या ठिकाणी करतो आहे. जसा देव आपल्याला आदेश देईल, आज्ञा देईल, त्या अनुसार आपण ह्या गोष्टी करतो आहोत. याच्यामध्ये जे काही कर्तृत्व आहे ते युनिव्हर्सचं आहे, देवांचं आहे, आपल्या ऋषीमुनींचं आहे, त्यांचे आपल्यावर प्रचंड उपकार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्या आईवडिलांचं आशीर्वाद आहेत का त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. मग आपल्याला फक्त सोपं सोपं करायचं आहे. या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा, हळूहळू हळू तुम्हाला जाणवेल का तुम्ही तुमच्याबरोबर इतरांना देखील हील कसं करता आहात. मग त्याचा फक्त फोटो पाहून तुम्ही त्याला हील करू शकता, तुम्ही फक्त त्याला इमॅजिन करून त्याला हील करू शकता. किंवा तुम्ही तुमचा मुलगा जो आहे तो अभ्यास करतो आहे, परीक्षेला गेलेला आहे, परीक्षा देतो आहे, तुम्ही घरी आहात, तुम्ही इमॅजिन करून त्याला हील करू शकता. त्याच्या आज्ञाचक्राला सांगू शकता की तुझा आज्ञाचक्र डेव्हलप आहे, तू जो अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे तुझ्या लक्षात राहिलेला आहे, तू जो काही पेपर सोडवणार आहे त्यामध्ये तू जो काही अभ्यास केलेला आहे त्या अनुसार सोडवणार आहे आणि तुला चांगले मार्क्स मिळणार आहे. बघा, ही गोष्ट साध्य होऊ शकते आणि सहज होऊ शकते. भरपूर काही गोष्टी आहेत, पण हा प्रश्न विचारला होता म्हणून याचं हे उत्तर आहे. आत्ता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न असतील सप्तचक्रांच्या संबंधित ते विचारा, कारण की या दोन्ही व्हिडिओमधले प्रश्नांचं उत्तरं जे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत त्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आज जे काही प्रश्न विचारणार आहात त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोतच. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपण जे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. लवकरच तुम्हाला हे सप्तचक्र हिलर याचं जी काही पुढची प्रोसेस आहे आणि तुम्हाला सर्टिफिकेट कसं मिळवता येईल याविषयी आपण पाहणार आहोत. धन्यवाद.